शुभ सकाळ सगळ्यांना. या चपात्या खायला. चपात्या चालू आहे त्या बघा. जेवण केलंय ना, आता चपात्या करत बसली. निम्या केल्या चपात्या आणि आधी जेवली. काय झालं, काल 4:30 वाजता सवाशीण जेवली होती. मला सकाळ सकाळ चक्कर यायला लागली, त्यामुळे मला मग भूक लागल्यासारखं वाटलं. मला जेवावं आधी 2-4 चपात्या केल्या, कालवण केलं, जेवाय बसली. काय करायचं यांना बी काय, मी गेली तिकडं, मला यांचं काय झालेलं बी माहित नाही. इकडं दीदीनं मला सांगितलं आल्यावर, पप्पानं बूट आणलं, कुठं बूट ठेवले तर मी आता ते अजून बघायला गेली नाही कुठं ठेवलं ते आणून घरात. माझं मला कटाळी होती काल इथं कुलीवरची धुवून काढली, ती काल कापड पिळली होती, वैताग आलता आणि पुन्हा चालत गेली चालत आली. माझं मला वैताग आलता आली तशी बघा जरा इकडं तिकडं धार बीर म्हशीची काढली. मला बी कोण बोलली नाही ती. जाऊ म्हणलं आता काय झालं, दीदीनं सांगत होती पण मी दुर्लक्ष केलं. गपच बाया म्हणलं, ग काय तर म्हणू नकोस म्हणलं उगाचच. खानगाव घरात सवासणी जवळ आल्या, त्या सवासणी घालायच्या त्या आता मंगळवारी सवासणी आहे त्या, हे हाय त्या, हे घरातली सवाशीण बसली फुगून, हे घरातला गणोबा बसला पुसपाट काढून. काय करायचं, मला तर एक बाया धड नाही. बितारली म्हणजे सारी बितारली नाही म्हणजे समजी चांगली होती ते असं आहे. काय यांच्या चांगल्यापणाचं बी मला कळत नाही, वाईटपणाचं बी कळत नाही. नेमकं कुणाला काय बोलू होतं मला जर वेळेस मला तसलंच आहे यांचं. काय मला तर टकोर बिन चालायचं करून टाकते ती. कवा जेवायचे तवा जीव दे. इकडे जनावरात गेली असताय. बारकी कांबून राहिले ती आज धुवायची, बुचकी बाहेर काढून ठेवली ती. जाऊन आज तिकडं का करते कोण अजून ती कपडे पिळायचे. आता स्वयंपाक करून उठते जेवली आता कवा जर जाती जेवतेली नाही तर बसलेल्या त्यांची ती कपडे आधी पिळून टाकते. काय होतं या आधीच ऊन नाही आता ह्या 4-8 रोजात, कपडे वाळत नाही ती वाऱ्यानं वाऱ्यानं वारं सुटलंय मस्त, वाऱ्यानं वाऱ्यानं जरा हडकते ती मस्त. आता काय कांबून बारकी वाळणारच, पण पोरीच्या पॅन्टी पोराच्या त्या जीनच्या पॅन्टी हे असलं जरा वाळायला हे घेतंय ना, ऊन लागतंय त्याला. झालं तर 2-4 चपात्या होत आल्या. त्या वांग्याचं केलं कालवण. काल ह्यांनी गेलं तर झाडं आणायला, तिथनं आणली होती वांगी, बटाटे आणले ते 3च आले, ते अर्धा किलो आणले ते वाटतं. मिरच्या तर एवढ्या सुद्धा चिमटभर सुद्धा मिरच्या नाही, तेवढंच म्हणते आता आता मी 100 रुपयाला आणले. माळवा टाळवच मुलकाचं महाग बायानं, माळवच नव्हतं आता किती ते डाळीचं ह्याचं त्याचं सोयाबीनचं असलेच कालवण करून खात होतो. बाजारला गेलोच नाही आता, लईच झालं.
काय हा एवढ्याच भागावं लागतं. आता आज गेलो असतो शनिवार तर आज आणून बसलं. आज मला काम हाय, अजून ही खोली सारवायची हाय. पण अजून त्यांच्या मामानं बोलवलंय तिकडं, काय काम आहे अजून ते तिकडं जाते आता एका नाही अजून कोणाला कसं होतं. काय बोलवलं तरी लगे बोलवलं बोलवलं जात नाही तर माझं काम आहे. एखाद वेळेस असतंय की काय होय बाबा बोलवलंय म्हणून लगेच समजा सोडून जाया येत नाही. काल ती झाडं आणलेली लावायची ती या सकाळपारी 5 तेवढी चकूची झाडं लावून घेतल्या, तिने एक जांभळाचं लावलंय, बाकीची डबरी उकरून ठेवली. ती मुजवली होती पहिली डबरी काढलेली, खात घालून मुजवली होती. आता डबरी अजून डबल काढते ती. आता अजून झाडं लावायचे ती त्या माणसानं सांगितलं ती वाटतं झाडं लगेच लावा म्हणून, कारण ते तरी शेडमध्ये त्यांची तसली शेड नीट ही असती वाटतं तसले नर्सरीतनी. आपल्या आता उन्हाला उघडी पडते ती झाडं, उन्हानं सुकते ती. त्यांचं बी बराबर आहे. पुन्हा मग आपण म्हणायचं इतक्या महागाई झाडं कसली दिली न लागली नाही ते, आपली चूक आणून ठेवायचं आठ रोज आणि पुन्हा काय करायचं. चपात्या बी मुलकाच्या झाल्या नाही नाही म्हणत खाते ती सांच्या सकट 4 वाजल्या का जेवाय बसते ती यांनी भाऊजी. भाऊजी आता जसं सकाळी घातलंय मुरघास, जरा 3च्या मोहर मग शर्ट सोडते तर येडा मारते तर येते तर 4-5 वाजता का लगेच ताटा बसायला लागते त्यांना बी. ह्यांना बी जरा आता इकडून तिकडून काय झाडं लावत्याला डबरी पाडत्याला नाही कुठं अजून पोरं शाळेत ना नाही शनिवार आहे जात्याला झालं अजून येऊन एकदा ताटावर बसते ती जेवायला. ताई तेवढी जेवली नाही, जेवली ती सगळी पोरं बी जेवली ती. ये ये जेवाय म्हटलं तिला, काय आपलं जेवाय म्हणायचं काम आहे मरू तिकडं. ती म्हणते ती की चांगल्या संसारात मिठाचे खडं पडत्यात, तसंच झालं या. 4 दिवस ती सुखाचं तर 4 दिवस दुखाचं चालू आहे. एवढ्यातनं बी सावरायचा प्रयत्न करते तर तिनं बी नाही राग धरावा एवढा, काय करावा उगाचच. काय आणलं असेल बूट बूट बिन चप्पल बी आणली तिथे तर सांगत होती एवढे यांनी तर कशाला आणायचं मग, फुकाट दिले म्हणून त्यांना बी. काय आपला बी अधिकार चालत नाही कुणावर, बराबर आहे का नाही. आणायची ती फुलं आणतो म्हणलं त्या दिवशी म्हणली साड्या घ्या, आता नाही करत म्हणली फुलं मागत, तिनं बी मागायची नाही ती जरा आता पैसे झाडं आणले ती झाडानंतर काय थोडं गेलं असेल काय मस्त पैसे गेले असतील त्याला बी. त्या पुरीला काल पंजन आणले आणूला 5-6 हजार त्या पंजनाला गेलं वाटतं. जन्मल्यापासून तिला पहिल्यांदा घरचं पंजन मिळलं, 1.5 वर्ष होऊन गेली. असंच कुणी बघायला बघायला आणलेलं 2 रोज घातलं मी, 3 जोड बघा असं झालं, 2 रोज घातलं का झालं, तिसऱ्या दिवशी तुटलाच जोड ते. शेवटी ती बघा आणलेलं बारके असते त्या कड्या त्याच्या, आणि मस्त मोठं वाटतंय म्हणून घालतोय, पण ते तुटायचं. घनगाव पैंजणात ती चाला यायच्या आधी उभा राहायला लागल्यापासून म्हणत होतो तिला घुंगराचं पैंजण आणायचं, घुंगराचं आणायचं. या कामाला काडी वडली गेला असल्या तर कुठं काय निघतंय, कुठं काय निघतंय, पैसा राहत नाही. आणि काय आम्हाला बी सांगितलं नाही ह्यांनी आणतो म्हणून. कुठं आणूला नेली नव्हती, काय नव्हती. गुड्डीन दोघं गेलती दवाखान्यात झाडं आणायला. येत येत आणलं मला आल्या आल्या. आणि मी कशाला पाय बघते, उभा राहिली होती एका जाग्यावर. आलीच बघा पैंजण वाजवत. आण ए आण, पैंजण वाजतोय तुझं बी. त्याला कौतिक वाटतंय, डबल घुंगराचं पैंजण आहे बघा. काय करायचं, लेकरू आहे, लेकराच नाही पाहिजे. तिला बी करते की करतो म्हणले ते. पैसे तरी आलं पाहिजे तर खरं खरी कंडिशन आपल्याला घरातली माहिती असते, त्यामुळं आपण बी लई बोलून चालत नाही. तिला जी योग्य वाटतंय ती ती करणार. काय करायचं आपण तर साड्या घेताना म्हणजे आता मला काय नको, साड्या घेतल्या म्हणजे माझ्या मनाच्या बाद झालं, फुलं नको ते. आणि ते आता त्यांना बुट आणलेलं बघून आता मला म्हणायला फुलं अजून पाहिजे. तर काय करावं, अवघड झालं या. सात नाही अवघड. आता सवासणीचा बाजार हे ह्याला त्याला पैसे लागणारच आहेत. पैसे कशाला लागत नाही तर बाजार हाट डाळ गूळ सूट बडीशेप केळं मस्त सगळं लागतंय, किरकोळ किरकोळ नारळ समद समद लागतंय. या मंडईतनं कोथमीर आता किती जरी महाग असलं तर सवासणीला मात्र आणावीच लागणार आहे. सवासणी नाही म्हणलं तर आपल्याला सांगते तेवढ्या सवासणी सांगावाच लागते त्या. आपण जायचं त्यांच्यात नाही, त्यांना आपल्यात बोलवायचं नाही, कसं दिसतंय? किती का होईना आता सवासणी 20 हो 25 हो 30 हो, सवासणी सांगाव्याच लागते ते. आता ते आपल्याला सांगते ती. आणि हे आईवाचं असतं या सवासणी हळदी कुंकाचा कार्यक्रम, समध्यानी एकमेकाच्यात गेलं पाहिजे, एकमेकाला बोलवलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मला तर बघा मी काल गेलती सवासणीला ना, त्या ठिकाणचं मला घर सुद्धा ह्याच्या आधी माहित नव्हतं. त्या ताईने मला ते आमच्या चुलत सासूच्या सवासणी दिवशी कुकू लावलं म्हणून राहिली ती, आत्याबरोबरच गेलती आमच्या मी. पण गावातले काय काय मला अजून घर सुद्धा माहीत नाही, ती रानात राहाय असल्यामुळं. आता जे सांगते त्यात जावं लागतं या, त्यांना बी सांगावं लागतं. असं असतं या, कुणाकुणाच्यात म्हाकूबाई सवासणी असतात, त्यांना काय अनुभव असतोयच, त्यामुळं सगळ्यासनी सांगायची काही जरूरत नाही. म्हाकूबाई सवासणी म्हणलं काय नाही हुरूप नुसता अंगात चढतो काम करायला आणि हेन कटाळा कसला येता. मी घरात असं असलं तसं पुसून का लय वैताग येतो बघा.